नमस्कार. तर जानेवारी संपत आलेला आहे आणि फेब्रुवारी सुरू होईल. तर तुमच्याकडं पण असे काही फुलझाडं असतील जे की फुलं येऊन आता त्याचा संपण्याचा सीझन असेल आणि काही अशा बिया तुमच्याकडं अवेलेबल असतील की ज्या की तुम्हाला आता लावायच्या असतील. तेच काही थोडेफार बदल असतात ते गार्डनमध्ये आपल्याला गार्डनरना करावेच लागतात. तरच या वेगवेगळ्या फुलांची दर्शन हे वेगवेगळी फुलं आपल्या गार्डनमध्ये नेहमी असतात. आणि हे इतकी छान फुलायला आपल्याला दररोज त्याच्यासाठी जो वेळ द्यावा लागतो त्या वेळेचा सदुपयोग करून घेण्यासाठी म्हणून आणि त्या केलेल्या कामाचं फळ मिळावं यासाठी म्हणून तर आपण योग्य वेळेस योग्य काही कामं करावी लागतात. काही फुलं फुलझाडं डिवाईड करून बियापासून, काही असतात ती कटिंग्सपासून, अशा वेगवेगळ्या मेथडनी आपण गुलाबा गुलाबाचे म्हणजे मला म्हणायचं की फुलझाडांची आपल्याला रोपं तयार करावी लागतात न आणि ती वेगवेगळ्या मेथडनी केल्यावर ते आपल्याला जास्तीत जास्त त्याच्यापासून फळ मिळतं. तर तसंच आज माझं काही काम होतं तर ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार होते. कारण तुमच्या जवळही शेवंतीची जी फुलं झाडं असतील त्याची फुलं येऊन गेली असतील आणि काही आता कटिंग्सपासून तुम्हीही तयार केली असतील. तर मी माझ्या शेवंतीच्या फुलझाडांवर काय काय काम केलं आहे ते या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि ते शेअर करण्याचा उद्देश माझा हाच आहे की जर कोणी अजून काम करायचं थांबलं असेल तर त्यांनी काम करायला सुरुवात करावी आणि नवीन नवीन रोपं तयार झाली की नवीन नवीन फुलंही येतील, हाच त्या पाठीमागचा उद्देश आहे. माझी तुम्ही आधी व्हिडिओ पाहिला असेल तर शेवंती खूप सारी होती जी की आता फुलं त्याची संपली आहेत आणि ती आता येण्यासाठी अजून खूप अवकाश आहे. तर यासाठी मी काय कर केलं आहे, जे जुने आहेत ना झाडे त्यांना एक कोपऱ्यात ठेवलेलं आहे. कारण आता त्याला जर मी मोठी जागा दिली तर दुसरे जे फुलं झाडं आहेत त्यांच्यासाठी जागा राहणार नाही. यातूनच ती शेवंती काढून ठेवलेली आहे या कोपऱ्यात आणि त्यातली माती जी आहे ती आता वाळवायला ठेवलेली आहे. आणि आता इथं जे मी शेवंतीचे कटिंग्सपासून तयार केलेले कटिंग्स अगदी छान हिरवेगार फुलफुलीत तयार झालेले आहेत. तर जे जुनी शेवंती होती त्याला फक्त आता जिवंत ठेवण्याचं काम सध्या चालू आहे, जे की मी त्या कोपऱ्यात ठेवलेलं आहे. आणि जे कटिंग्स होते त्या कटिंग्स आता इथं तयार झालेले आहेत. वरची जी फुलं आहेत ती सुकलेली आहेत आणि आत बघा बघितलं तर ते कटिंग्स वर जरी सुकलेली फुलं असली तरी कटिंग्स मात्र जिवंत आहेत आणि नवीन पालवी सोबत येत आहेत. म्हणजे याचाच अर्थ की नवीन कटिंग्स माझे खूप छान ग्रो करायला लागलेले आहेत. तर त्यासाठी मला हवी होती जागा आणि म्हणूनच मी एक थर्माकॉल्सचा बॉक्स रिकामा केलेला आहे, जो की अगोदर पण तिथं शेवंतीच होती. याही पूर्वी मी असाच एक बॉक्स रिकामा करून इथं खूप सारे कटिंग्स तयार करून ठेवलेले आहेत, जे की मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे कटिंग्सपासूनच तयार केलेले आहेत आणि वर वाळलेली काड्या दिसत असतील ज्या मी कट करून टाकणार आहे. आणि त्याचबरोबर मी इथं टाकणार ठेवलेले आहेत कटिंग्स जे खूप सुंदर ग्रो करायला लागलेले आहेत. तर अशाच प्रकारे तुम्ही जेव्हा फुलं सुकायला लागलेली असतात त्यावेळेस त्याचे कटिंग्स घ्यायचे आणि त्याच्यापासून नवीन झाडं करायची. माझ्याकडं एक कोपरा असाच एक पालेभाजीचा आहे, जो की पालक लावला आहे मी, मिरची लावली आहे, टोमॅटो आहे. तर तिथलाच पालक काढून मी आज सांबार बनवलं. आणि आपण वाढवलेल्या पालेभाज्या असतील किंवा फुलं असतील त्याची जी कटिंग्स करून आपण वापरण्याची मजा काही औरच असते.